जपानीत चहाला चा म्हणतात. दुधाचा आणि बिनदुधाचा ह्याला अनुक्रमे ओचा आणि कोचा म्हणतात. महिनाभर जपानात राहूनही ओचा म्हणजे दुधाचा की कोचा म्हणजे दुधाचा हे योग्य वेळी मला कधीही आठवले नाही. त्यामुळे जपानी चहाने दरवेळी माझा कोचाच केला. संस्कार याचा अर्थ जशी जमिनीची मशागत तशी मनाची मशागत करणे म्हणजे संस्कार. त्याला आपण इंग्लिशमध्ये कल्चर असे म्हणतो आणि जमिनीची केली की ॲग्रीकल्चर म्हणतो. दोन्ही एकच आहे, त्याच्यामध्ये काहीच फरक नाही. नांगरानं केल्याबरोबर ते ॲग्रीकल्चर झालं, आम्ही लेखणीने केल्याबरोबर ते कल्चर झालं. मनावरही आपण दुसऱ्या कशा पद्धतीने संस्कार करतो, रंगांनी संस्कार करतो, चित्रांनी करतो. या संस्कारालाच आपण संस्कृती म्हणायचं.